दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर येथील जनसेवा फाउंडेशनच्या वतीने साईनाथ नगर सिग्नलजवळ छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरून अपमान करणारा अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनात प्रमुख कार्यकर्ते नकुल काळे, विवेक देशमुख, केशव पोद्दार, कार्तिक जाधव, अनुज उदावंत, रमेश पठाण, उर्वेश कोठारी, मोईन पठाण, चिन्मय कुलकर्णी, प्रसाद वरपे उपस्थित होते. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त झालाय. त्यांच्या या वक्तव्यावरून विविध संघटनांकडून आंदोलन करण्यात आले. अखेर राहुल सोलापूरकर यांनी दिलगिरी व्यक्त केली असून भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेच्या विश्वस्त पदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, nashik.